हात मागे घ्या, हात
काढ, पिन पिन काढ.
आता पुढं पुढं का मध्ये मध्ये वाढू नका.
या पुढे, या पुढे, या. चला. घे उरका पट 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 व्हिज्युअल वाले.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
प्रवीण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. तुमचं आमचं नातं काय?
माता आई जिजाऊंच्या चरणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, यासारख्या महान लोकांचा मनुवादी लोकांनी खून केलेला आहे. त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हरामखोर काटे नावाच्या एका मनुवाद्यांनी, भिडेच्या समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांची कपडे फाडलेले आहेत. परंतु लक्षात ठेव म्हणाव काटेला, या देशामध्ये मनुवाद चालत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतो आहे. या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे. आज मी त्या काटे नावाच्या हरामखोरला सूचना करतो किंवा त्याला सूचित करतो, आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशनमधनं सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला हिसका दाखवला जाईल. Thank you. Jai Jijau, Jai Shivray.
कोण बोलणार आहे? हा या भैया. हा, ओके, रोल.
काल जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला झाला, प्रवीणदादा म्हणजे बहुजन समाजाला जोडणारा एक प्रमुख धागा आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय. तर जो इतिहास आहे, विचारांचा काम करणार आहे, म्हणजे आमचे जे थिंक टँक आहेत, बहुजन विचाराचे थिंक टँक आहेत, ते थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस, उदाहरणार्थ मामा देशमुख सरांची ज्यावेळेस त्यांनी हयात असताना त्यांची प्रेतयात्रा काय मनुवादी लोकांनी काढली, परंतु बहुजन विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्यांची हयात असताना प्रेमयात्रा काढली, विजय यात्रा काढली आणि त्यांची 100 असतील तर 10,000च्या मोठ्या संख्येनं ती प्रेमयात्रा काढली. तसंच यांनी जो काल नीच प्रकार केला आहे या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी, त्याला उत्तर म्हणून आम्ही धाराशिवकर या ठिकाणी आम्ही आज घोषणा करतोय की हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन प्रवीणदादांचा सन्मान करणार आहोत आणि ही साखळी संपूर्ण महाराष्ट्राभर फिरेल. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या महापुरुषांचं विचाराचं काम करणाऱ्या आमचे जे काही प्रमुख लोक असतील, थिंक टँक असतील, त्यांना हे डिस्टर्ब करतील तर बहुजन समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील, खंबीरपणे उभा राहील आणि महाराष्ट्रभर प्रवीणदादांचा सन्मान करण्याची सुरुवात धाराशिवमधून होईल या ठिकाणी मी सांगतो. या जे या मनुवादी सरकार या ठिकाणी आले 2014 पासून, त्या सरकारच्या माध्यमातून आमच्या बहुजन विचारसरणीच्या, फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या जे थिंक टँक आहेत त्यांनी थिंक टँकला अडचणीत आणण्याचं काम, त्यांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. परंतु त्याच ताकदीनं बहुजन समाजातील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक जाती जाती धर्मातील कार्यकर्ता या प्रवीणदादासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील, ही या ठिकाणी मी आवाहन करतो सर्वांना. आणि हा
वरती जो घाण हल्ला केला त्याचा मी महाराष्ट्रातल्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा जाहीर निषेध करतो. सावित्रीबाई फुले ज्यावेळेला मुलींना शिक्षण देण्यासाठी काम करत होत्या, त्यांच्यावरती जे चिखल फेकणारे आणि शेण फेकणारे जे होते त्यांच्याच आज अवलादी जिवंत आहेत असं या प्रकारे म्हणावं लागेल. ज्या प्रकारे गौरी लंकेश असतील, गोविंद पानसरेजी असतील, नरेंद्र दाभोळकरजी असतील, यांचा खून करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच पद्धतीने खरे छत्रपती शिवाजी महाराज लोकांसमोर मांडण्याचं ज्यांनी काम केलं, हिंदू मुस्लिमामधली दरी कमी करण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टी नव्हते, मुसलमानाबरोबर त्यांचा इतिहास कसा होता हे दाखवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा प्रकारच्या या थोर समाजसेवकावरती हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. अतिशय ह्या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि म्हणून अशा घटना वारंवार होता कामा नये यासाठी आता बहुजन समाज जागा झालेला आहे. आता यापुढे कुणीही नरेंद्र दाभोळकर होणार नाही, कोणीही पानसरे होणार नाही, कोणीही गौरी लंकेश होणार नाही. अशा प्रकारची आज आम्ही या ठिकाणी बहुजनच्या कार्यकर्त्यांनी शपथ घेतलेली आहे. या पुढे जशा तसे उत्तर दिलं जाईल. हा देश चालायचा असेल तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे चालेल. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज यांनी जो विचार, आम्ही या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की यांच्या विचाराने चालेल. आम्ही आज या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की जो हल्लेखोर आहे तो एका भारतीय जनता पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती 302 आणि 307 प्रमाणे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
जे गायकवाड साहेब आहे त्यांच्यावर जे हल्ला केला त्याबद्दल आमच्याकडून अगोदर जाहीर निषेध. दुसरी गोष्ट आमची की आतापर्यंत तुकाराम महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्याबद्दल अनेक प्रकारे घाणेरडे वक्तव्य केले गेले, त्यांच्याबद्दल अतिशय अपमानजनक वक्तव्य केले गेले, पण त्याविरुद्ध सोलापूरकर किंवा कोरटकर किंवा आपले भिडे यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झाले नाही किंवा त्यांच्या असा कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवला नाही. काल एकेरी उल्लेख शिवाजी महाराजांचा केला म्हणून त्यांनी जे हल्ला केला आहे त्याविषयी आमचा एकच प्रश्न आहे की तो शिवप्रेमी हा एक समोर आपल्या लावतो, तो शिवप्रेमी खरंच आहे का? मग इतक्या दिवस कुठल्या बिळात लपला होता तो? इतक्या दिवस का समोर आला नाही? इतक्या दिवस जे वक्तव्य होत होते त्याच्यावर का निषेध नोंदवला नाही? आमचा पहिला प्रथम हा सवाल आहे. दुसरी गोष्ट, जो तो दीपक काटे आहे हा एक फडणवीस सरकारच्या छत्रछायेखाली असणारा गुंड प्रवृत्तीचा आणि खंडणीखोर माणूस आहे, जो मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे, हेही आम्हाला माहिती आहे. मग अशा लोकांची तुमची जर जवळीक असेल फडणवीस सरकारची, गृहमंत्र्याची, तर आम्हाला याचा विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट, आज जे जनसुरक्षा विधेयक जे त्यांनी संमती दिली आहे त्याच्या विरुद्ध हा जे संमत झाला आहे त्याच्या विरुद्ध हा पहिला उठाव आहे. दुसरी गोष्ट, जे जनसुरक्षा विधेयक आहे त्याच्यासाठी जर असाच विरोध झाला असता पूर्ण पक्षाकडून तर हे घटना घडलीच नसती. आज तुम्हाला रस्त्यावर मारतायत, उद्या घरात घुसून मारतील. तुम्ही संविधान प्रेमी आहात, संविधानाचे रक्षण करते आहात. आज जे संभाजी ब्रिगेड करत आहे पूर्ण देशामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, हे कोणीही करत नाही. आणि अशा लोकांवर जर तुम्ही भ्याड हल्ला करत असाल तर त्याच्याविरुद्ध आमचं तीव्र आंदोलन उभारण्याची आमची ताकद आहे. सर्व बहुजन संघटना व सर्व संघटनप्रेमी आम्ही जाहीर निषेध करतो.